सरकार चाबर्‍या झवण्याचं. बघा हे झवण्याचा शब्द. शरद पवार, या झवण्याचा शब्दाचा अर्थ काय? उद्धव ठाकरे, झवण्याच्या शब्दाचा अर्थ काय? दात खिळी बसली का तुमची? निषेध करणार आहेत की नाही? आपल्या समक्ष एका व्यक्तीला सामोरं करून ज्या प्रकारे गणेश भक्तांची हेळसांड, ज्या प्रकारे मुंबईमध्ये डिस्टर्बन्स, ज्या प्रकारे छोटे व्यावसायिक यांना नाहक त्रास, ज्या प्रकारे बेकायदेशीर रस्ता रोको, हे सगळं केलं चाललंय ते म्हणजे जरांगेच्या ह्या सगळ्या आंदोलनाच्या नावाखाली. मला आपणाला सांगायचं आहे की जरांगेचं हे आंदोलन हे नुसतं आंदोलन नसून अर्वाच्य अश्लीलपणाचा कहर केला जाणारं पवित्र अशा आझाद मैदानाचं लांछन लागणारं हे आंदोलन बनलं आहे. अत्यंत हीन आणि नीच पद्धतीनं हा माणूस व्यक्त होत आहे. याच्या जिभेला लगाम नाही. आमच्या गुराखी साहित्याच्या भाषेत म्हणायचं म्हणजे याचं टाळकं फिरलंय की काय, की याला जे भरायलेत हे भरणारे येऊन काय काय भरत आहेत आणि हा व्यक्त होत आहे का, असा देखील प्रश्न आहे. परंतु मला ह्या निमित्तानं जे कोणी त्याचे मसिया, गॉडफादर, सिम्पथायझर आहेत त्यापैकी उद्धव, मला विचारायचंय आणि सांगायचंय की गणेश भक्त तुम्हाला माफ करणार नाहीत. गणेश भक्त तुम्हाला माफ करणार नाहीत. लालबागच्या राजाला येणारे भक्त तुम्हाला माफ करणार नाहीत. जागतिक येणारे गणपती बाप्पाला मानणारे, पूजन करणारे भक्त तुम्हाला माफ करणार नाहीत. मुंबईतील गणेश भक्त माफ करणार नाहीत. त्याचबरोबर नवसाच्या गणपतीला येणारे भक्तही तुम्हाला माफ करणार नाहीत. कारण तुम्ही एका अनिष्ट गोष्टीला मदत करत आहात, असंविधानिक गोष्टीला मदत करत आहात.
जो माणूस आरक्षण मागायला येतो, परंतु त्या मंचकावर अर्वाच्य भाषांची लाखोळी होळीसारखी तो बोलतो आणि तिथे बरोबर आहे, त्याच्या लायकीप्रमाणेच तो बोलत आहे. त्यामुळेच कदाचित त्यांनी फुले, महात्मा ज्योतिबा फुले ज्यांनी शिक्षण दाखवलं, सर्वांकष महिलांना सर्वांसाठी शिक्षण कसं मिळू शकेल हे दाखवलं, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दाखवली की का हा उत्सव महत्वाचा आहे. त्याचबरोबर शाहू महाराज ज्यांनी आरक्षण दिलं, त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाची निर्मिती केली. या तिन्ही महापुरुषांचे फोटो जरांगेच्या स्टेजवर नाहीत, परंतु शिवांची लाखोळी मात्र त्या स्टेजवर आहे. त्यामुळं अशा खालच्या स्तरावरच्या उंची कमी असलेल्या विचाराच्या माणसाचं हे सर्व काही तिथे चाललेलं आहे, आझाद मैदानात चाललेलं आहे. मला तुम्हाला सांगायचंय आणि उद्धव ठाकरेला विचारायचंय, शरद पवारला विचारायचंय, शरद पवार केवळ पिवळी दस्ती गळ्यात टाकून एक दिवस येळकोट येळकोट मल्हार म्हणून चालत नाही. शरद पवार, उद्धव ठाकरे केवळ दिखावा करून चालत नाही येळकोट येळकोट मल्हार म्हणून. सार्वत्रिकपणे, सार्वजनिकपणे सर्व माध्यमांसमोर, हिंदुस्थानासमोर हा अत्यंत खालच्या विचाराचा जरंग्या यांनी काल जे शब्द उच्चारले ते शब्द सुद्धा उच्चारावेसे वाटत नाहीत. तो असं म्हणाला, सन्मान्य एका राजकीय व्यक्तीचं नाव घेऊन म्हणाला की धनगर समाजाच्या डॅश डॅश, धनगर समाजाच्या डॅश मध्ये बांबू घातला, डॅश मध्ये बांबू घातला, डॅश मध्ये बांबू घातला, असा हा नीच विचाराचा माणूस बोलला. एका समाजाचा सार्वजनिक अपमान करण्याचा अधिकार त्याला आहे का? असा जर अपमान तो करत असेल तर दोन समाजामध्ये तो तेढ निर्माण करत नाहीये का? ही कोणती भाषा आहे? मला ते शब्द उच्चारू वाटत नाहीत, परंतु कायद्यामध्ये इव्हिडन्स ठेवावाच लागतो. अत्यंत लाजीरवाणं होतंय तसा शब्द उच्चारताना सुद्धा. अरे काय तुम्हाला सांगतो, जे शब्द उच्चारला त्यांनी हे न उच्चारलेला बरा, कारण ते बांबू घातला धनगर समाजाच्या डॅश डॅश मध्ये असा तो उच्चारला ह्या जरंगेनं. लाज वाटायला पाहिजे. ईर्षा म्हणजे तुम्हाला सांगतो, तिथं आया बहिणी असतील, तुमच्या माध्यमातून आया बहिणी चॅनल्सवर पाहतात, कौटुंबिक लोक पाहतात. त्याचबरोबर आज हा माणूस माजी न्यायमूर्ती संदीप शिंदेना समोर काय बोलला माहितीये? याला काय संविधानाचं ज्ञान नाहीये की हा ढोंग करतो आणि स्क्रिप्ट वाचतो. ह्याला कुणीतरी सांगता असं बोल आक्रमक. निवृत्त न्यायमूर्ती हे कधी सुद्धा सर्व उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयातले निवृत्त न्यायमूर्ती हे कधी बोलवले जाऊ शकतात न्यायमूर्ती म्हणून, त्यांना ते स्टेटस असतंय. त्या न्यायमूर्तींसमोर हा काय बोललाच? म्हणे सरकार चाबर आणि परत चाबऱ्या झवण्याचं आहे. सरकार चाबऱ्या झवण्याचं. बघा हे झवण्याचा शब्द, शरद पवार, या झवण्याचा शब्दाचा अर्थ काय? उद्धव ठाकरे, झवण्याच्या शब्दाचा अर्थ काय? दात खिळी बसली का तुमची? निषेध करणार आहेत की नाही? झवण्याचं गांड सारखे शब्द हा वापरतो, सार्वजनिक अपमान करतो सणासुदीच्या दिवसांमध्ये, आणि तुम्ही त्यांचे लाडा करता. ह्याचं उत्तर द्यावं लागेल शरद पवार, कारण राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार आणि उद्धव तुम्हाला किती कळवळा आहे आता लोकांना माहिती आहे आणि वेगळं सांगण्याची गरज नाही.